मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर मोठ्या दिमाखात उभा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे कोसळलाय. या घटनेमुळे अवघा महाराष्ट्र हळहळलाय. नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. पण अनावरण झाल्यानंतर अवघ्या 8 महिन्यात हा पुतळा कोसळल्यामुळे आता या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. महायुती सरकारवर या घटनेमुळे टीकेची झोड उठली आहे. कामाचा निकृष्ट दर्जा, शिल्पकारांची चुकीची निवड, घाईघाईने उरकलेले काम, अर्धवट लोखंडी अँगल, गंजलेले नटबोल्ट अशी अनेक कारणं आता समोर येत आहेत. या प्रकरणात आता सरकारी कारवाईला सुरुवात झाली असून पहिला गुन्हा दाखल झाला आहे.
जे तिथे ज्यांना काम दिलं होतं, एक्झॅक्टली त्यांची नावं जी आहेत, आर्टिस्टी अशी काही ती कंपनीचं नाव आहे ते, आणि त्याचे आपटे म्हणून आहेत, मेसर्स आर्टिस्टी म्हणून आहेत, प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहेत त्याचे, आणि स्ट्रक्चर कन्सल्टंट जो आहे त्याचं नाव चेतन पाटील असं आहे. आणि त्यांच्याबरोबर असणारी जी कोणी मंडळी असेल तपासामध्ये ते पाहतील, परंतु ही झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना विनम्र विनंती आहे की आम्ही या सगळ्या गोष्टीची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सर्वांशी चर्चा झाली आहे की ज्या ठिकाणी इथे सर्व शिवप्रेमीसुद्धा उपस्थित होते त्यांच्याही भावना मी ऐकून घेतल्या आणि त्यांचंही म्हणणं असं आहे की झालेली घटना अत्यंत वेदनादायक आहे. लवकरात लवकर जसा इथे पुतळा होता त्याच पद्धतीचा एक चांगला पुतळा कसा लवकरात लवकर उभा राहील तो आपण पहा. मी शासन म्हणून आपल्याला आश्वासित करतो, लवकरात लवकर या सगळ्या प्रक्रिया मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लवकरात लवकर आणि नेव्हीचे अधिकारी यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर सुरू करू.
महायुती सरकारची या प्रकरणात चांगलीच कोंडी झाली असून मविआच्या नेत्यांकडनं टीकेची झोड उठवण्यात आली आहे.
आहे. अनेक असे जे मूर्तिकार आहेत त्यांचं हेच मत आहे की निकृष्ट दर्जाचं आणि त्याच्यामध्ये कमिशन घेतल्यामुळे अशा प्रकारचं काम करण्यात आलं असं.
आपण बरोबर म्हणालात, महाराष्ट्राचं सरकार हे कमिशनखोर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या सरकारने सातत्यानं अपमान करत हे आलेले आहे, पेशवाईच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत होते, त्यांच्याच विचाराचं सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. आणि म्हणून आज जी काही परिस्थिती कालच्या घटनेमुळे एकदम स्पष्ट झाली की हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आणि विचाराचा अपमान करायलाच महाराष्ट्रात आलेलं आहे, हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. हे कमिशनखोर सरकार, आणि या सरकारला थोडी लाज नाही. गिट्टी, मुरुम, सिमेंट, डांबर याच्यामध्ये तर ते कमिशन खातातच आहे. 1 रुपयाची वस्तू सरळ 10 रुपयात तिचं एस्टिमेट बनवून लूटमार चाललेली आहे. हे आम्ही अनेकदा सांगितलं, त्याला सरकार म्हणते आरोप आहे, सिद्ध करा. आता या घटनेमध्ये आपण पाहिलं की जो आपटे नावाचा आर्किटेक्ट आहे त्याचं पहिल्यांदा ही या पद्धतीची मूर्ती त्यांनी तयार केलेली आहे. त्याला अनुभव नाही, बिना अनुभवाचा तो माणूस होता. त्यांनी त्याला घाईगर्दीमध्ये त्याचा इंटरव्ह्यू मी वाचला, त्याला वेळ कमी दिला, घाईगर्दीत ते मूर्ती तयार करायला लावली आणि त्यामुळे या सगळा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे.
तेव्हा आता पहिला गुन्हा दाखल झाला असला तर या प्रकरणाच्या मुळाशी महायुती सरकार खरोखर जाणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.